लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार? फडणवीस सरकारमधील मंत्र्यांनी दिले नवीन अपडेट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपयांच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी मोठं विधान केलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये गदारोळ सुरू आहे. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होतात, पण अद्याप महायुतीने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे एकवीसशे रुपये महिलांना मिळाले नाहीत. दरम्यान एकवीसशे रुपये महिलांना कधी मिळणार याकडे महिला आस लावून बसल्या आहेत. एकवीसशे रुपयांच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी मोठं विधान केलं आहे. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये वेळेवर दिले जातील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपयांच्या मुद्द्यावर भाष्य करताना म्हणाले की, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये वेळेवर दिले जातील. तर ही रक्कम वेल वेळेवर दिली गेली नाही तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मत याची आम्हाला जाणीव आहे, असं ह हसन मुश्रीफ एका सभेत म्हणाले. सध्या काही लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेचे पंधराशे नसून फक्त पाचशे रुपये देण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. ज्या महिलांना नमो सन्मान योजनेचा लाभ घेत घेतला त्या लाडकी बहिणीच्या खात बँक खात्यात पंधराशे नसून पाचशे रुपये जमा होतील अशी माहिती समोर आली आहे. ही माहिती खोटी असून प्रत्येक लाभार्थी महिलांना बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होतील असं हसन मुश्रीफ यांनी ठामपणे सांगितले आहे. तसेच कोणत्याही म महिला योजनेतून पैसे क कमी मिळणार नाहीत अशी हमी हसन मुश्रीफ यांनी भर सभेत दिली आहे. यावेळी महाविकास आघाडीवर त्यांनी आरोप केला आहे. महाविकास आघाडी आणि इतर विरोधकांकडून चुकीची माहिती पसरवली जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी लावला आहे.